श्री माऊली भजनी मंडळ, छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीनं आपण दर पंधरवाड्याची द्वादशी साजरी करतो. द्वादशी साजरी करणं म्हणजे काय की वर्षभरातल्या पंधरवाड्या द्वादशी आपण भजनी मंडळातील सदस्यांना, त्याचबरोबर गल्लीतल्या काही लोकांना वाटून दिल्या आहेत. म्हणजे दर द्वादशीला, पंधरवाड्याच्या दर द्वादशीला सकाळी 8 ते 12 या वेळेमध्ये 150 लोक, वारकरी लोक जेवू घालतात. त्यानिमित्तानं वारकरी त्यांच्या घरी जातो, थोडंसं भजन होतं, गीतेचा 15वा अध्याय होतो, थोडक्यामध्ये नामस्मरण होतं. बऱ्याच लोकांच्या घरामध्ये फक्त आपल्या आपल्या घरामध्ये देवाची पूजा केली जाते, भजन वगैरे होत नाही, कुठले मंत्र म्हटले जात नाही. आणि गीता आणि ज्ञानेश्वरी असे ग्रंथ आहेत की त्यातलं एक एक अक्षर जरी घरात वाचलं गेलं तर प्रचंड मोठं पुण्य लाभतं, असं स्वतः ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात. आणि गीतेमध्ये सुद्धा तसंच सांगितलेलं आहे, एक एक अक्षर ब्रह्मांड आहे, ब्रह्मरस आहे या गीतेमध्ये. आणि त्यानिमित्तानं त्याचे भजन पूजन त्या घरामध्ये होतं व्हावं अशी अपेक्षा आहे. श्री माऊली भजनी मंडळाने जो हा उपक्रम छत्रपती संभाजीनगरमध्ये सुरू केला आहे, असाच उपक्रम प्रत्येक गावात झाला पाहिजे. प्रत्येक भजनी मंडळाने पुढाकार घेतला पाहिजे. पंधरवाडीची द्वादशी साजरी केली पाहिजे. अर्थात 50, 10, 20, 5, 10 लोकांना कानं पण जीव घातलं पाहिजे आणि छान प्रकारे गीता वाचत, ज्ञानेश्वरीच्या ओव्या म्हणत, तुकोबारायांचे अभंग म्हणत अशा प्रकारचा प्रसाद घरोघरी वाटावा. आणि हा महाप्रसाद म्हणजेच जीवनाला चांगल्या प्रकारचे आनंदाची दिशा आणि मार्गदर्शन दाखवणारा असेल असं मला वाटतं. म्हणून माऊली भजनी मंडळाच्या वतीने मी सर्वांना विनंती करतो की अशा प्रकारचे उपक्रम, सुंदर उपक्रम आपण घरोघरी, गावोगावी चालू करावेत. धन्यवाद. रामकृष्ण.